मला त्रास जवळजवळ माझी दोन नंबरची पोरगी जन्मल्यापासून कमरेचा त्रास चालू होता, खरं सांगायला गेलं तर.
हं, हं.
मग दवाखाना भरपूर केलं, इंजेक्शन झाले सगळे, ॲडमिट झालं कमरेसाठी, पण काय मला एवढा फरक जाणवत नव्हता. मग आता इकडं पुण्याला यायच्या आधी एक दीड दोन वर्षाखाली पण अं, दवाखाना केला, पण त्यांनी सांगितलं ऑपरेशन करायला मला.
हं, हं.
पण त्या ऑपरेशनची मला भीती वाटते म्हणून मी गोळ्यावरच ॲडजस्ट करत होते. मग एवढे वर्ष माझ्या पोरीला आता अठ्ठावीस वर्ष झाले, तेव्हापासून मी अशी सहन करत आलते.
हं.
पण ज्यावेळेस पहिल्या दिवशी तुम्ही स्टेटमेंट दिलं मला, त्यावेळेस फरक पडला, चांगलं वाटलं. पण दोन नंबरचं स्टेटमेंट दिल्यापासून तो पुरं कवरच झालंय. फक्त डाव्या बाजूला थोडंसं आता दुखल्यासारखं वाटतं, ही तर मी तुम्हाला बजावल्याप्रमाणे.
हं, हं. हं, हं.
बाकीची काय प्रॉब्लेम कमरेचा होता किंवा मानाला मुंग्या वगैरे यायच्या, त्या पुरंच कमी झाल्यात माझ्या.
कुठलं गाव तुमचं?
मी सांगोलचे.
सांगोला.
हां, सोलापूर जिल्ह्यातली सांगोलचे, पंढरपूरपाशी.
कशी वाटते उपचाराची पद्धत?
चांगले, छान आहे.
ओके, धन्यवाद.
<laughs>